जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव लोणारे, IBM TV9 न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी नागपूरमध्ये आहे आणि नागपूरच्या वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये आहे आणि नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुका घोषित झालेल्या आहे आणि आपण हे बघू शकता, इथे वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी मागण्यासाठी इथे संपूर्ण नागपूर शहरातून जे आहेत इच्छुक उमेदवार आलेले आहेत. आणि विशेष सांगायचं म्हणजे वाडी नगर परिषदेमधून जे नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत राजेश भाऊ जंगले यांच्या नेतृत्वामध्ये, ते तिघेही इथे आलेले आहेत आणि त्यांचा या कार्यालयामध्ये सत्कार करण्यात आलेला आहे. आणि इतरही पदाधिकारी जे आहेत वंचित बहुजन आघाडीचे ते इथे दिसत आहे. सर्वप्रथम मी जे नवनिर्वाचित वाडी नगर परिषदेचे जे नगरसेवक आहेत राजेश भाऊ जंगले, मी त्यांच्याकडनं येणार. बाबा, तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद भाऊ.
काय सांगाल?
सर्वप्रथम तर मी वंचित बहुजन आघाडीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकरांचा मी मनापासून धन्यवाद करतो की त्यांच्या आशीर्वादाने मला संधी मिळाली. सर्वसामान्य जनतेचा आज कामं करण्याची त्या संधीला मी स्वीकार करून आज विजयाचा गड आम्ही आंबेडकर नगर वाडी क्षेत्रामध्ये आम्ही गड निर्माण केलेला आहे. आणि जनतेची जी समस्या आहे त्या जनतेच्या लोकल समस्या म्हणजे मी माझं आंबेडकर नगरामध्ये झोपडपट्टीमध्ये माझं वय गेल्या, तिथच्या समस्या म्हणजे माझ्या समस्या आहेत. या प्रत्येक समस्या ज्या आहेत ते लोकांच्या समस्या न करता हे वंचित बहुजन आघाडीचा एक परिवार जो क्षेत्रवाडी शहर आहे त्या समस्या आमच्या परिवाराच्या समस्या आहेत आणि त्या परिवाराच्या समस्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण उमेदवार हे सक्षम आहेत.
निश्चितच वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत ते सक्षम आहेत आणि वाडी नगर परिषदेचा ते सर्वांगीण विकास करणार आहेत. तुम्ही काय सांगाल? आता महानगरपालिकेची निवडणूक आहे, आपण वाडीमध्ये 3 नगरसेवक निवडून आणले, परंतु महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीची सत्ता पाहिजे, काय रणनीती आखलेली आहे तुम्ही?
नाही, आम्ही रणनीती आखलेली आहे पण आम्ही डिस्क्लोज नाही करणार. कारण काय आहे की शत्रू मोठा आहे आणि शत्रू मोठा असल्यामुळं कुठली रणनीती डिस्क्लोज करणे चुकीचं असतं. आणि आम्ही इथे सत्तेमध्ये बसणार आहोत. आम्ही काही ठराविक जे काही प्रभाग आहे त्यांना आम्ही टार्गेट केलेलं आहे आणि त्या टार्गेट केलेल्या प्रभागामध्ये आम्ही 100% निवडून येणार आहोत. आणि हे आता जनता बघताय ना, हे सर्व लोक इथे इलेक्शन फॉर्म घेण्यासाठी आले आणि हे आम्ही 152 157 जे काही आहे सर्व उमेदवार घेऊन आलो.
निश्चितच जे संपूर्ण महानगरपालिकेच्या प्रभागामध्ये वंचित बहुजन आघाडी आपले उमेदवार उभं करणार आहे आणि येणाऱ्या महानगरपालिकेवर कशा प्रकारे सत्ता हासिल करण्यात येईल त्याच्यासाठी ते पुरेपूर प्रयत्न करणार आहेत. तुम्ही नेतृत्व करत आहात, तुम्ही काय सांगाल?
नागपूर महानगरपालिका आम्ही जिंकली पाहिजे. मागील एक वर्षापासून आम्ही इथे मेहनत करत आहोत. प्रत्येक सहाही विधानसभेतल्या प्रत्येक प्रभागामध्ये संघटनेची बांधणी झाली. 151 जी उमेदवार आहेत, नगरसेवक आहेत, त्यांच्या क्षेत्रापर्यंत संवाद बैठका झाल्यात आणि एक उत्साहाचं वातावरण हे नागपूर महानगरपालिकेमध्ये आहे. येणारी महानगरपालिकेची सत्ता ही वंचित बहुजन आघाडीशिवाय कोणीच बसवू शकणार नाही, ही परिस्थिती सध्या या नागपूर महानगरपालिकेमध्ये आहे.
नागपूर महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीची सत्ता येणार असा ठाम विश्वास आता या नागपूर शहराच्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयातून उठत आहे. तुम्ही काय सांगाल?
आताच तुम्ही ऐकलं, सर्वांनी सांगितलं की आता ज्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकांमध्ये नगरपालिका असो, नगर परिषद असो, नगरपंचायत असो, याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे फक्त 2 नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत आणि 60-70 नगरसेवक आहेत. आणि या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत, तर त्या पार्श्वभूमीवर इथले जे कार्यकर्ते आहे शहराचे, महानगरपालिकेतले किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे महानगरपालिकेची निवडणूक लागत आहे आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इलेक्शन लागत आहे, तर त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांचा उत्साह आणि जोश तो इतका वाढलेला आहे की जे विरोधी आहेत आमच्या त्यांना सुद्धा धडकी भरलेली आहे.
म्हणजे घाम फुटलेला आहे.
हा, की लेखाचे हे वंचित बहुजन आघाडीवाले नागपुरात आले, शहरात तर नाही घुसतील. आता जंगलचा जो शेर आहे राजेश जंगले, आमचा राजेश जंगले निवडून आला, तो शेर इकडे येणारच आहे ना.
अरे हेल्मेट काढा जंगलेजी.
तर तो शेर जर इकडे नागपुरात आला तर नागपुरात वंचित बहुजन आघाडीनं आपली कामगिरी दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि इथे ते खातं खोलतील, खातच नाही खोलतील तर बरेच सारे नगरसेवक निवडून येतील, हे मी सांगतो. आणि याच्यामध्ये सुजातदादा आंबेडकर आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जे पायाला भिंगरी लावून जो प्रचार सुरू केला आणि झाला, त्या प्रचारामध्ये राजेश भाऊ जंगले यांच्या मीटिंगमध्ये आम्ही प्रत्यक्ष हजर होतो. आणि काय समुदाय होता हो, काय समूह होता, जसा काय समुद्र, इतके लोक त्या मीटिंगमध्ये हजर होते. आणि त्याचा परिणाम आणि कार्यकर्त्याचा परिश्रम ह्यामुळे आमच्या वाडी नगर परिषदेमध्ये
नगरसेवक 3 निवडून आले. माझ्यासोबत तरुण जो वंचित बहुजन आघाडीचा तरुण युवा असा जो नागपूर शहराचा अध्यक्ष आहे मंगेश, ते तुम्ही लपता कशाला, या ना समोर, तुम्ही या समोर या. हा मंगेश वानखेडे ते आमच्या सोबत आहे, ते नागपूर शहराचे अध्यक्ष आहे वंचित बहुजन आघाडीचे. खूप मोठी धुरा तुमच्या पाठीवर आहे, खांद्यावर आहे, काय सांगाल?
आपण सगळ्यांचं मी इथे मनपूर्वक स्वागत करतो आणि नवनिर्वाचित जे नगरसेवक आहे त्यांचं पण खूप खूप अभिनंदन करतो. ज्या प्रकारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाच्यावरती जे धुरा दिलेली आहे ते आम्ही नक्कीच चांगल्या प्रकारे, ज्या प्रकारे ग्रामीणमध्ये आम्ही नगरसेवक निवडून आणलेले आहे, त्याच प्रकारे नागपूर महानगरपालिकाच्या इथे पण आपलं वंचिताचा झेंडा जे आहे ते लवकरात लवकर फडकवणार आहोत आम्ही. आणि इथल्या जे 151 सीट आहे त्या सगळ्या प्रभाग 38पर्यंत, 1 ते 38पर्यंत सगळ्या सीटा आम्ही लढवणार आहोत. आणि इंडिव्हिज्युअली आम्ही ही लढा जे आहे जे आजपर्यंत देत आलेलो आहे, जे वंचित करून ठेवलेलं आहे सगळ्या लोकांना, ते आम्ही सगळ्या चांगल्या प्रकारे आता ॲडव्होकेट्स, डॉक्टर्स आणि जे युवा वर्ग आहे, जे महिला वर्ग आहे, त्या सगळ्यांना आम्ही पहिले प्राधान्य दिलेलं आहे. त्याच प्रकारे येणाऱ्या ज्या इलेक्शनमध्ये आपल्याला नवीन जे चेहरे आहेत ते पण पुन्हा दिसून पडतील.
निश्चित. राजेश भाऊ, माझ्या एक तुम्हाला एक शेवटचा प्रश्न आहे. एक तुम्ही आता निवडून आलेले आहात तिघही, परंतु नागपूर महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, तुम्ही स्टार प्रचारक राहणार. नागपूर महानगरपालिकेमध्ये कशा प्रकारे तुम्ही प्रचार करणार आहात?
ज्या पद्धतीनं आमच्या युवा बेरोजगार झालेला आहे नागपूर शहरमध्ये, ज्या पद्धतीने युवा वर्ग सर्वात मोठा वर्ग आहे आणि आजच्या पिरियडमध्ये नागपूर शहरामध्ये ज्या मनस्थितीचे सरकार इथं चालू आहे, आमच्या गुपचूपचे ठेले असो की सर्वसामान्य लोकांचे छोटे मोठे दुकान असो, त्यांचा व्यापार संपवण्याचं काम बीजेपीच्या कालावधीमध्ये सुरू आहे.
माहीत नाही मोबाईल, हा मोबाईल कनेक्ट करते की नाही. वाईस वाईस बंद झाले वाटते. समजून नाही राहिला आहे काही, कारण की माझा मोबाईल वेगळा आहे ना, यांचा मोबाईल वेगळा आहे, माईक वेगळा आहे. माईक लोकल नाही आहे माईक.
मला असं वाटते की वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्ता किंवा जे जे लोक निवडून येतील, सर्वप्रथम बेरोजगारी युवा, ज्या ज्या मला असं वाटतं की बाहेरून आलेले, नागपूर क्षेत्रामध्ये बाहेरून आलेले आणि नेत्यांबरोबर अटॅच असलेले जे व्यापारी आहेत ते लोक गरीब व्यापाऱ्यांना ध्वस्त करण्याचं त्यांनी प्लॅनिंग केलेलं आहे.
काय झालं? काय झालं? अंधार का म्हणून आला? अंधार का म्हणून पडला?
मी संपूर्ण व्यापाऱ्यांना नम्र विनंती करेन की आमच्या नागपूर शहरामध्ये जे जे नगरसेवक उभे असतील त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या सिलेंडरला वोट करणे आणि आपला स्थानिक धंदा, आपला स्थानिक व्यापार ह्या स्वतःचा राहिला पाहिजे.
अंधार का म्हणून आला? अंधार का म्हणून आला याच्यात? व्हिडिओ सुरू आहे, व्हिडिओ सुरू आहे.
कोणताही भेद न करता, कोणाला रुपया खर्च न करता स्वतःचा पोट भरण्याचा व्यवसाय तुम्हाला आमच्या माध्यमातून भेटणार आहे, एवढी मी ग्वाही देतो.
निश्चितच. तर मी तुम्हाला सांगेल की नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुका आता घोषित झालेल्या आहेत. 15 जानेवारीला निवडणूक आहे आणि 16 जानेवारीला मतगणना आहे. वंचित बहुजन आघाडीने आता कंबर कसलेली आहे. वाडीमध्ये ज्याप्रमाणे नगरसेवक निवडून आलेत तसा नागपूर महानगरपालिकेमध्ये सत्तेची किल्ली ही वंचित बहुजन आघाडीच्या जवळच राहणार असा ठाम विश्वास आता वंचित बहुजन आघाडीच्या या संपूर्ण टीमनी केलेला आहे. आणि नागपूर महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीच्याच महापौर बसणार असा ठाम विश्वास सुद्धा या नागपूर शहराच्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयातून करण्यात आलेला आहे. आपण बघत राहा IBM TV9 news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका.
Vanchit Bahujan आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो,
धन्यवाद, नमस्कार.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, सुजात दादा आंबेडकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. दादा आंबेडकर आगे बढ़ो.
आमच्या युवकाचे नेते सुजातदादांचा यांची ताकद, हे दोन्ही आशीर्वादांनी ताकद म्हणून आज आम्ही इथे विजय घोषित म्हणून इथे उभे आहोत. मी माध्यमातून सांगतो की वाडी नगर परिषदमध्ये जे इलेक्शन झालं फक्त ते BJP आणि वंचितमध्येच झालेलं आहे. तुम्हाला आम्हाला सांगण्यात एक खुशी होते की आमच्या वाडी क्षेत्रामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि BJPमध्ये जे आखरीची जी फाईट होती त्याच्यामध्ये राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला आणि BSP सारख्या छोट्या मोठ्या पक्षांना आम्ही धुस्त करून ठेवलेलं आहे. आणि जनतेचा जो कौल होता तो शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा कौल होता आणि आमच्या सारख्या गरीब तबक्याच्या कार्यकर्त्यांना आशीर्वाद देऊन आम्हाला त्या पवित्र ठिकाणी जाण्याचा मार्ग मोकळा केला. आणि या सुद्धा आमची ताकद आणखी वाढणार आहे. त्यामध्ये आमच्या संपूर्ण पदाधिकारी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद आणि दादाची ताकद आमची समोर घेऊन आम्ही वाडी शहर नगर परिषद कॉर्पोरेशनचं इलेक्शन आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन ह्याच भरभराटीने, ह्याच ताकदीने, ह्या उत्साहाने आम्ही जिंकू अशी अपेक्षा जनतेकडून आहे. आणि विकासासाठी आम्ही 24 घंटे ज्या सामान्य समस्या आहेत त्या सामान्य सोडवण्यासाठी ज्या जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला आहे त्या आशीर्वादाला आम्ही परिपूर्ण खरं उतरू. आणि ज्या ज्या ठिकाणी आमचे कॅन्डिडेट उभे आहेत, ज्या ज्या ठिकाणी आमच्या संघटना तयार झाल्या त्या खूप ताकदीने तयार आहेत. बाकीचे मला असं वाटते की काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष यांनी आमच्याबरोबर बैठक न घेता आम्हाला आखरीच्या टप्प्यापर्यंत आश्वासन देऊन ठेवलं. आज त्यांची परिस्थिती, त्यांच्या कटोऱ्यामध्ये एक रुपया सुद्धा नाहीत आणि आमच्या कटोऱ्यामध्ये 3-3, 300-300 हजारो रुपये पडल्यात.
मोडमोडे करून.